Madha Loksabha मतदारसंघ सध्या महाराष्ट्रात हाय व्होल्टेज आहे. इथल्या राजकीय घडामोडी रोज बदलत असताना राजकीय तर्कवितर्क लावले जात आहेत. भाजपकडून इच्छुक असलेले पण उमेदवारी न मिळालेले भाजपचे जिल्हा संघटन सरचिटणीस धैर्यशील मोहिते पाटील विद्यमान खासदार Ranjeetsinh Naik Nimbalkar यांना पक्षाने उमेदवारी घोषित केल्याने नाराज असल्याचे संपूर्ण महाराष्ट्र पाहतो आहे. त्यांनी गेला आठवडाभर मतदारसंघात आपले दौरे वाढवले असून गावोगावी जाऊन कार्यकर्त्यांशी हितगुज साधत आहेत. त्यातच त्यांनी आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या शिखर शिंगणापूर येथे जाऊन विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव अनिकेतराजे रामराजे नाईक निंबाळकर यांच्यासोबत एकत्र शंभू महादेवाची पूजा केली व महादेवाला दुग्ध अभिषेकही केला.
सर्वेश्वराय सांबाय हर ओम हर. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानान्तेन आचमनीयं हातात धरा आणि त्याला उजव्या हाताने करायचं. ओम नमः शिवाय म्हणा. इथे अकरा वेळा स्वच्छ करून घ्या, सोळा हर हर हर. शुद्धोदक स्नानं श्रीखंडगंधाढ्यं ठीक आहे. तिच्या मनात काही इच्छा आहे तर कागद नारळ इकडे प्राप्ते सर्वे जन ओळा खाली बघून ओळा. नवदव देवी काळा ब्रह्मांडी माळा विश्वगंधे गामिर गौरा भोळा ने विशाळा अर्धांगी पार्वती कृष्णांच्या माळा तुझे भूषण शंकरिया शंकर शिवा विराज्य सागर मंथन वैकुंठे देव जय देव शंकरा हर शंकरा आरती वाळू आरती वाळू भगवान.
अभिषेक केला, काय मागितलं देवाला आज तुम्ही?
जनतेचं कल्याण होईल हे मागितलं.
आजची भेट योगायोग म्हणायची का?
योगच आहे, शंभू महादेवाने घडवून आणलेला योग.
बाबा काय सांगाल, आज अं, पाटलांबरोबर तुमची भेट झाली, आज देवदर्शनाला तुम्ही आला, काय सांगाल, काय मागितलं तुम्ही देवाला?
देवाच्या दर्शनाला आलो, योगायोगाने आमची भेट झाली. जनतेचं कल्याण व्हावं व्हावं एवढीच आमच्या दोघांची इकडे इच्छा देवासमोर. बघू आता काय.
प्रचाराचा नारळ फोडला असं समजायचं का फलटणच्या कुठून?
प्रचार कुठे अजून चालू झालाय, उमेदवार तरी डिक्लेअर होत नाहीत, मग बघू पुढे.
उमेदवार मग आहेत ना.
बघूया ना काय होतं.
बारा तारखेला बारा तारखेला समजेल, त्याच्या पुढे समजेल.
ठीक आहे.
आम्ही मित्रपक्षाचा धर्म पाळत आहोत.
खरं तर हा रामराजे नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटील परिवाराने प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ केलाय का, अशी मतदारसंघातील सामान्य जनतेत आणि राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. येणारा काही दिवसांचा काळ या सर्व प्रश्नांची उत्तरे नक्की देईल. आपण पाहत रहा Today nine मराठी. बोला बिनधास्त.